आणि ते दाखवा पालक मंत्र्यांना आणि असं कोणी करत असेल तर आम्ही सुद्धा त्याच्यामध्ये लक्ष देऊ कारण ही पद्धत नाही ना मी पालकमंत्री आले रोजगार आम्ही मंत्री मंत्री होते होते नाही मला विचार लक्ष रोजगार आम्हीचे पैसे द्यायचे नाही असं जर कोणी म्हणत असेल तर ते रेकॉर्डवर घ्या आणि अजितदादा पवारांच्या समोर मांडा कारण आमची भूमिकेत धनंजय मुंडेंचा पंकजा मुंडेंचा तो अधिकार नाही आम्ही काही घडवण्याच्या भूमिकेत आहोत कुणाचा काही कमी पडला तर चार गोष्टी आम्ही मदत करून करू पण या जिल्ह्यामध्ये सगळं काम झालं असून एक गरीब माणूस दहा वेळा चक्रा मारतोय कलेक्टर ऑफिसला सीओिसला आहे एजीएसच्या अधिकाऱ्यांकडे आणि त्याला म्हणलं झालं माझ्या शिवाय बिलं काढायचे नाही माझ्याशिवाय घरकुलाचे पैसे असं जर कोणी म्हणत असेल हे पद्धत नाही अशा अधिकारी किंवा असं कोणी करत असेल माझ्याकडे तक्रार आलेली आहे तर याची गंभीर दखल घेतली जाईल म्हणलं ऑन रेकॉर्ड ते घ्या आणि ते दाखवा पालकमंत्र्यांना आणि असं कोणी करत असेल तर आम्ही त्याच्यामध्ये लक्ष देऊ कारण ही पद्धत नाही ना मी पालकमंत्री आले रोजगार मंत्री होते ग्रामविकास मंत्री होते या जिल्ह्यामध्ये लाखो बनफुल केले लाखो कामं केले का सगळे भाजपचेच मतदार होते का मतदार हे बघायचं नसतं एकदा मंत्री झाल्यानंतर

नाही म्हणजे नाही ही एक महत्वाची भूमिका या निमित्ताने सांगेन त्यामुळे गरकुलाचं पण जर कुणाची बिल आढळत असतील तर तो माझा राजकीय विरोधक आहे हे महापाप आहे त्या पापामध्ये अधिकाऱ्यांनी भागीदार होऊ नये तुम्ही दोघांनी उद्याच्या उद्या रोजगार अधिकारी जगाम अधिकारी आणि महसूलचे अधिकारी यांना स्पष्ट ताकीद द्या की कोणत्याही माणसावर अन्याय नाही झाला पाहिजे भले पंकजा मुंडेचं नाही काम केलं तरी त्याचं काम जर योग्य असेल तर त्याला बिल मिळालं पाहिजे तसेच त्याच्यावर अन्याय करायचे कारण नाही असं स्पष्ट मी या निमित्ताने आपल्याला सूचित करते आणि